Welcome to Police Times Digital Media News.
नमस्कार, आपण पाहत आहात police times digital media news. Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मुंबई पेटली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा बांधव थेट मुंबईत दाखल झाले आहेत. काल रात्री उशिरापर्यंत आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज स्थानकात आश्रय घेतला. फलाट क्रमांक 1 पासून ते 18 पर्यंत संपूर्ण स्थानक मराठा कार्यकर्त्यांनी व्यापून टाकले होते. पावसापासून बचाव व्हावा म्हणून आंदोलकांनी फलाटावरच रात्र काढली. मराठवाड्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले कार्यकर्ते इथे दिसून आले. आज सकाळपासूनच आझाद मैदानावर जय्यत तयारी सुरू झाली आहे. मोठा स्टेज उभारण्यात आला असून मनोज जरांगेंसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा मैदानात आणण्यात आला आहे. हजारो कार्यकर्ते घोषणाबाजी करत मैदानावर दाखल होत आहेत. मनोज जरांगे पाटील सध्या वाशीहून मुंबईकडे रवाना झाले आहेत. वाशी टोलनाक्यावर त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शेकडो गाड्यांचा तताफा, हजारो आंदोलक, ढोल ताशांचा गजर आणि आरक्षण द्या अशा घोषणा देत हा तताफा मुंबईकडे कूच करत आहे. चेंबूर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दंगल नियंत्रण पथकही दाखल झाले आहे. आझाद मैदानातही शेकडो पोलीस अधिकारी आणि सुरक्षा दल तैनात आहेत. मुंबई पोलिसांनी संपूर्ण परिसरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था केली आहे. सरकारकडून आझाद मैदानावर संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे 6 नंतर मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक कोणती भूमिका घेणार हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. कारण जरांगे यांनी याआधी अनेकदा जाहीर केले आहे की आरक्षणाच्या मागणीवर तोडगा निघेपर्यंत लढा सुरूच राहणार. आजच्या आंदोलनामुळे मुंबईतील वाहतुकीवरही मोठा परिणाम झाला आहे. महत्त्वाच्या मार्गांवर ट्रॅफिक डायव्हर्जन करण्यात आले आहे. रेल्वे स्थानकांवर आणि बस स्थानकांवर मोठी गर्दी दिसून येत आहे. राज्य सरकारकडून अद्याप ठोस भूमिका समोर आलेली नाही. मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मोठा पाठिंबा मिळत असून आजचे आंदोलन ऐतिहासिक ठरेल असे मानले जात आहे. मराठा आरक्षणाचा लढा निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील कोणती भूमिका मांडतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. Police times digital media news सोबत राहा, आम्ही तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी देऊ.